महानगरपालिकाच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. उमेदवारी अर्ज छाननीनंतर आजपासून उमेदवारी माघारी घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यात नवीन वर्षाची सुरुवात अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षासाठी अत्यंत सुखद ठरली आहे. प्रभाग क्रमांक 8 ड मधून राष्ट्रवादीचे उमेदवार कुमार वाकळे तसेच प्रभाग 14 मधून प्रकाश भागानगरे यांची बिनविरोध निवड झाली असून याद्वारे पक्षाने महापालिकेत आपल्या विजयाचे खाते उघडले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुमार वाकळे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार पोपट कोलते यांचा एकमेव अर्ज वैध ठरला होता. मात्र राजकीय घडामोडीनंतर पोपट कोलते यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने वाकळे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. तर प्रभाग 14 मध्ये भागानगरे यांच्या विरोधात ऋषिकेश रासकर यांचा अर्ज वैध झाला होता. या दोघांच्या विरोधातील उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतल्याने वाकळे आणि भागानगरे हे बिनविरोध 2026 सालच्या सुरुवातीलाच मिळालेल्या या यशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज प्रभाग क्रमांक 14 अ मधील ही जी निवडणूक होती ही आज बिनविरोध झाली. ही झालेली निवड आहे किंवा माझा विजय हा मी सर्वप्रथम आमचं श्रद्धास्थान अरुण काका जगताप यांना हा विजय समर्पित करतो. या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांनी ज्या प्रमाणात या शहरासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, त्याच प्रमाणात प्रभाग 14 मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आणि या प्रभागातील आम्ही चारही नगरसेवक गणेशरावजी भोसले असतील, सौ शीतलताई जगताप असतील, सौ मीनाताई चोपडा आणि मी स्वतः, आम्ही चौघांनी मिळून आमदार साहेबांनी जो मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून त्याला दिला आणि त्याचं योग्य नियोजन केलं आणि प्रभागातील मोठ्या प्रमाणात विकास कामं मार्गी लागल्यामुळं या ठिकाणी जे काही विरोधक होते त्यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं या विकासाला पाठिंबा दिला असं म्हणावं लागेल. विजयाचं श्रेय आपल्या अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना जातं हे नक्की.
जे नगर शहरामध्ये संग्रामभाईंनी जो निधी आणला आजपर्यंत आपण पाहिला असेल तर आतापर्यंत कोणत्याही आमदारांनी इतका निधी या शहरामध्ये आणला नव्हता. आणि या निधीच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जी प्रभागात कामं करायला मिळाली तर ते कामं करायला मिळाल्यामुळं काय झालं की नागरिकांचा एक विश्वास प्रचंड आणि ज्या लोकांनी म्हणजे ज्यांनी फॉर्म मागे घेतले त्यांची सुद्धा मी आभारी आहे की त्यांनी सुद्धा विकासावर एक विकासाच्या बाजूने उभा राहिले आणि पुन्हा एकदा मला तिसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी माझ्या सगळं नातेवाईकांचे, मित्रांचे आणि सर्व प्रभागातील नागरिकांचे, अहिल्यानगर शहरातील नागरिकांचे आणि संग्रामभाईंचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता जर तुम्ही पाहिलं तर आज वर्षाचा पहिली तारीख आहे आणि एक पहिला आकडा लगेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मिळाला, म्हणजे संग्रामभाईंनी दिला आहे. तर असे बरेच नगरसेवक, सर्वात जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि भाजपचे हे या ठिकाणी सुजयदादा आणि संग्रामभाईंच्या माध्यमातून या शहरात निवडून येतील.